तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
वेंगुर्ला तालुक्यात धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांनी आमदार दीपक केसरकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी वेंगुर्ले मार्केटमधील श्री हनुमान मंदिरात लघुरुद्र आणि वृक्षारोपण वेंगुर्ला शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलं. माजी शालेय शिक्षण मंत्री तथा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर यांचा वाढदिवस वेंगुर्ला शहरात शिवसेनेच्या वतीनं धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवून करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी वेंगुर्ले नगर परिषदेच्या भाजी मार्केट येथील श्री हनुमान मंदिरात लघुरुद्र कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यानंतर अग्निशमन केंद्राकडे वेंगुर्ले नगर परिषदेचे मुख्याधिकारी हेमंत किरुळकर तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवाजी प्रागतिक इथं शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश शेरम, महिला शहर संघटिका ॲडव्होकेट श्रद्धा परब बाविस्कर, संजना परब, शबाना शेख हे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शिवाजी प्रागतिकच्या विद्यार्थ्यांनी आमदार दीपक केसरकर यांना गाण्यातून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.